हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण basic to advance aari वर्कचा क्लास चालू करत आहोत. बेसिक तर आरी वर्कची रिंग आहे जे तुम्हाला आरी वर्कच्या शॉपमध्ये इझिली भेटून जाईल. जर नाही भेटली तर तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता. 18 नंबर आणि 18 नंबर नसली तर मग 16 नंबरही चालेल, पण 18 नंबर बरी पडते, म्हणजे एकदाच घेतो ना आपण. तर हे स्टँड आहे आरी वर्कचं आणि याचे 4 पाय आहेत. आपण कसंच त्याला स्टँडला कसं व्यवस्थित आपण जॉईंट करणार आहोत त्याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे सगळं सामान आपल्याला लागणार आहे. तर जे जे मटेरियल माझ्याकडे आहे ते मी दाखवत आहे. व्हाईट मोती आहेत, 6 mm 4 mmचे आहेत आणि हे शुगर बीट्स आहेत. हे पण व्हाईट मोतीच आहेत. हे कट बीट्स आहेत जे लॉंगवाले आहेत ना कट बीट्स, आणि हे पण छोटे कट बीट्स आहेत. आणि हे B7000 glow आहे, जे आपण लेस वगैरे डायमंड लेस वगैरे भेटते ना ते चिपकवायला किंवा कुंदन वगैरे जेव्हा आपण बुट्टा वगैरे बनवतो तेव्हा हे ग्लो लागतो आपल्याला, त्याच्यामुळं B7000 तुम्ही घेऊ शकता. या पर दुसरा हे कुंदन आहेत, हे पण आपल्याला बुट्टा बनवायला लागणार आहे. आणि हे पण लेसच आहे जे चेन डायमंडमध्ये येते ते लेस आहे, जे आपण ब्लाऊजला याला इझिली चिपकवू शकतो. आपले व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही बेसिक टू ॲडव्हान्सचे, म्हणजे तुम्हाला माहीत पडेल काय काय लागणार आहे मटेरियलमध्ये. हे डोली धागा आहे जे फ्रेंच नोट बनवणार आहोत त्याच्यासाठी डोली धागा लागतो. जे आपण ब्लाऊजला हँगिंग वगैरे करतो त्याच्यासाठी जे मोती लागतात, जे लटकन बोलतो ब्लाऊजच्या बाजूला, त्याचे हे मोती आहेत. जे काय आहेत माझ्याकडे ते दाखवत आहे मी. हा थ्रेड आहे, गोल्डन थ्रेड, जे पॉलिस्टर आहे. आपल्याला पॉलिस्टरच घ्यायचा आहे. तुमचा जे ब्लाऊज आहे कुठल्या कलरचा असेल तो त्या कलरचा तुम्ही पॉलिस्टरचा घेऊ शकता थ्रेड, कारण पॉलिस्टरचा जास्त तुटत नाही आहे, त्याच्यामुळे पॉलिस्टरच हवा आहे. त्याच्यानंतर हे गोल्डन मोती आहेत, गोल्डन मोती आहेत हे असेच लाईनमध्ये येतात. मी पूर्ण लाईनच घेऊन आलेले.
4 mm, 6 mm, 2 mm असे माझ्याकडं मोत्याची लाईन आहे. हे गहू मोती आहेत आणि राईस बीट्स पण आहेत माझ्याकडं, ते मी तुम्हाला दाखवत आहे, जे आपल्याला बेसिकमध्ये लागणार आहे. बेसिकमध्ये जे बुट्टा वगैरे बनवतो आपण त्याला लागणार आहे. हे जरी थ्रेड आहे, हा जरी थ्रेड जे आपण चेन टीच वगैरे करतो त्याच्यासाठी मी तुम्हाला करून दाखवणार आहे चेन टीच वगैरे. नेक्स्ट जो आपला ब्लॉग येणार आहे त्याच्यामध्ये चेन टीच वगैरे सगळं काही असणार आहे. तुम्ही माझे ब्लॉग पूर्ण बघत जावा. आणि कलरफुल पण येतात असे जरी थ्रेड, जे तुमचे ब्लाऊज असेल कलरचे तर तुम्ही आरीवर्कच्या दुकानात जर बोललात की आम्हाला कलरचे हवेत तर ते पण भेटून जातात. हे ग्लास पेन्सिल आहे जे आपल्याला मार्किंग वगैरे करायला लागते आणि टेप हवा आहे. त्याच्यानंतर जरदोशी पण हवे, जे आपण वर्क वगैरे करू त्याच्यासाठी हवे. जे बेसिकला जास्त सामान नाही लागत आहे, जे सामान थोडं थोडं असलं तरी चालतं बेसिकमध्ये. जे तर जवळ तुमच्यापाशी जवळ जर कुठं आरीवर्कचं दुकान असेल तर थोडं थोडं 100 ग्रॅम असं तुम्ही आणू शकतायत. आणि हे पण शुगर बीट्स आहे. थोडं थोडं सामान लागतं बेसिकमध्ये, जास्त सामान नाही लागत आहे. एक तर बुट्ट्या वगैरे तुम्ही शिकलात तर काही प्रॉब्लेम नाही आहे, मी सांगेल छोट्या छोट्या टिप्समध्ये देणार आहे. हे शुगर बीट्स आहेत जे कॉपरमध्ये आणि गोल्डनमध्ये आहेत. त्याच्यानंतर हा सिल्क थ्रेड आहे. तुम्ही ब्लाऊज ज्या कलरचा आहे त्या कलरचा पण तुम्ही सिल्क थ्रेड वापरू शकता, घेऊ शकता. हर एक कलरचं सिल्क थ्रेड येतात, त्याचा पण वर्क करून दाखवणार आहे मी. आणि हे आरीवर्कचे निडल आहेत, जे आरीवर्कमध्ये निडल येतात ते आता लांबून तुम्हाला दिसते का नाही काय माहीत नाही आहे, पण अशा जशा शुगर बीटची वेगळी असते, जरदोशीची वेगळी असते, सिल्क थ्रेडची वेगळी असते, हे जरदोशीची आहे. तर असं सगळ्या आरीवर्कचे जे निडल्स आहेत त्याचा पण एक मी ब्लॉग बनवणार आहे. निडल्सच कुठली निडल्स कुठल्या ह्याला लागते. हे टुलिप्स कंपनीचे आहे, जे 14 नंबरचे आहे माझ्याकडं, तर तुम्ही ते पण घेऊ शकताय आणि नॉर्मल पण येतात ते पण घेऊ शकताय. तुम्हाला जे इझी वाटेल ते निडल्स तुम्ही आरीवर्कच्या दुकानामधनं घेऊन येऊ शकताय. हे मी वेगळ्या वेगळ्या साईजचे आणलेले आहेत जे आपल्याला लागणार आहेत आता बेसिकमध्ये.
हे तुम्ही बघू शकता, सगळ्या निडल्स मी घेऊन आलेले आहे. जेवढं बेसिकचं सामान आहे आपल्याकडे तेवढं बेसिकचं सामान मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. जर तुम्हाला हे पण कुंदन आहेत आणि जे देवी वगैरे बनवतो आपण ॲडव्हान्समध्ये त्याचे काय पॅच आहेत ते.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.